परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 14 जुलै. आनंदमय निसर्ग. आपल्या अवतीभोवतीच्या निसर्गात आनंद देणाऱ्या अनेक छोट्या मोठ्या घटना घडत असतात. निसर्गातील विविध आविष्कार म्हणजे जणू ऐश्वर्य आनंद सागरावरील अविरत उठणाऱ्या तरंगलहरी. या लाटांवर स्वार होणाऱ्याला त्या जशा सहजपणे आनंद देतात तसेच काही ना काही शिकवूनही जातात. मात्र त्यासाठी आपली दृष्टी तशी विकसित केली पाहिजे. वृक्षवेली जशा त्यांना खत पाणी घालणाऱ्याला किंवा त्यांच्यावर घाव घालणाऱ्यालाही आपली पाने, फुले, फळे देतात, त्याचप्रमाणे आपणही निरपेक्षपणे, निस्वार्थीपणे देण्याचा अभ्यास करावा. पावसाच्या धारांबरोबर आपण आपल्या अंतःकरणात ईश्वर प्रेमाच्या धारा झिरपू द्याव्यात. आपल्या स्नेहाच्या शीतल चांदण्याची बरसात इतरांवर करावी. आपल्या प्रेमळ वर्तनाने त्यांना आल्हाददायक गारवा मिळावा. उगवत्या सूर्याच्या दर्शनाने आपले मनही दिव्य प्रकाशाने भरून जावे. सरितेप्रमाणे आपलाही जीवनप्रवाह आर्तांची तृषा शमवणारा असावा. सागराप्रमाणे आपलेही अंतःकरण सर्वांना सामावून घेण्यासाठी व्यापक, विशाल व्हावे. आभाळातून पडणारे पावसाचे पाणी कोणताही पर्वत स्वतःसाठी साठवत नाही. उलट आपल्या अंगाखांद्यांवरून झऱ्यांच्या, ओहोळांच्या रूपाने सहज सोडून देतो. निसर्गातील सर्व गोष्टींच्या मुळाशी ज्याप्रमाणे आनंद, प्रेम, ईश्वर भाव कार्यरत असतो, त्याप्रमाणे हाच भाव आपल्याही जीवनाच्या मुळाशी असावा. आपण अंतर्मुख होऊन निसर्गातील या सहज प्रवृत्ती अंगीकारण्याचा अभ्यास करावा. निसर्गाप्रमाणे आपणही असेच व्यवहारात निरपेक्ष राहण्याचा अभ्यास करावा. इतरांसाठी निरपेक्ष भावाने थोडेफार झिजता आले तर आपले अंतरंग निर्मळ, स्वच्छ होऊ लागते. साहजिकच आपली दृष्टीही शुद्ध होते, वृत्ती प्रसन्न राहते.
साधारणतः असे दिसते की आपण स्वतःच्या आनंदाकरिता इतरांकडून नाना अपेक्षा करतो, मात्र दुसऱ्याच्या समाधानासाठी, आनंदासाठी काही करण्याबाबत आपण फारसे उत्सुक नसतो. परमार्थ करणाऱ्या साधकाने स्वतःला सतत तपासत राहावे. आपल्या बाह्य जीवनाबरोबरच आंतरिक जीवनही विकसित होत जाणे अभिप्रेत आहे. जमिनीवर उंच विशाल डेरेदार वाढलेल्या वृक्षाची पाळेमुळे जमिनीखाली खूप खोलवर गेलेली असतात. वृक्षाला जीवनरस पुरवत असतात. त्याप्रमाणे प्रेम, आनंद, शांती, समाधान, प्रसन्नता इत्यादी भावनांची पाळेमुळे आपल्या हृदयात खोलवर जोपासली गेली तर इतरांना आपल्या वर्तनातून आपण आनंद देऊ शकू. त्यामुळे स्वतःबरोबर इतरांचे जीवनही सरस होईल. संतांच्या जीवनात या गोष्टींचा परमोत्कर्ष झालेला दिसून येतो. याचे कारण त्यांनी केलेली पारमार्थिक साधना आणि त्याबरोबरीने अंतर्यामी जोपासलेला व्यापक बोध. आपणही सद्गुरूंच्या उपदेशाप्रमाणे नामध्यानादी साधना करत असताना जीवनाकडे पाहण्याची दृष्टी व्यापक केली तर आपलेही जीवन रसमय, आनंदरूप होईल. त्यासाठी थोडे धैर्य दाखवण्याची गरज आहे. आपली बुद्धी स्वभावतः केवळ स्वतःचा, स्वतःच्या कुटुंबापुरता मर्यादित विचार करत असते. साधकाने या मर्यादांच्या पलीकडे जाऊन इतरांच्या कल्याणासाठी, सुखसमाधानासाठी तन मन धनाने झिजण्याचा अभ्यास निश्चयपूर्वक करावा. निसर्गाप्रमाणेच आपले सर्वस्व सहजपणे देण्याचा अभ्यास करावा. हा अभ्यास या जीवनात करण्यासारखा नक्कीच आहे. त्यामुळे आपणही आनंदरूप होऊन जाऊ. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.